राम राम मंडळी. तर हा आहे बँक निफ्टीचा चार्ट आपल्यासमोर, डेली टाईम फ्रेम. 2 दिवस मी आपली शेअर मार्केटची बाराखडी टाकू शकलो नाही, कारण की मला सर्दी होती, थोडा आजारी होतो, तर त्यामुळे 2 दिवस ते करता नाही आलं. आपण रेग्युलर मी मध्ये ह्या वीकमध्ये मी टाकेन, ठीक आहे. तर 9 वाजून 6 मिनटं 32 सेकंद असं चालू आहे. 9 वाजून 7 मिनटाची आपण वाट बघूयात. 9 वाजून 7 मिनिटांनी आपल्याला कळतं की ॲक्च्युली मार्केट कुठं ओपन होणार आहे आणि त्याप्रमाणे आपण विचार करू शकतो. हा आहे डेली टाईम फ्रेमचा चार्ट. एक 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि बघूयात. तर शुक्रवारी कसं आहे, गुरुवारी बघा मार्केटने एकतर्फी रॅली दिली, म्हणजे कोणी इथे एंट्री घेतली असेल, कोणी इथेही एंट्री घेतली असेल तर त्याला चांगलं प्रॉफिट मिळालं असेल, किंवा इथं ब्रेकआउटला जरी एंट्री घेतली असेल तर त्याला प्रॉफिट चांगलं इथपर्यंत तर तो स्टेबल राहिला असेल, किंवा इथून ब्रेक केला असेल, जाता जाता तो एंट्री घेतली असेल कोणताही ट्रेडर, त्याला चांगलं प्रॉफिट मिळालं असेल. पण मग दुसरा दिवस काय असतो, दुसरा दिवस असतो की जे थर्सडेला प्रॉफिट ज्यांचं झालेलं आहे त्यांचं प्रॉफिट कमी कसं करायचं हा विचार असतो, त्याच्याप्रमाणे हे रँडम मूव्ह होतात, ठीक आहे. तर आपल्यासाठी सध्या लेवल आहे बँक निफ्टीची ही 53,869, आणि तुम्ही बघत असाल डेली टाईम फ्रेमवर तर हा आहे आपला ऑल टाईम हाय इथपर्यंत, ठीक आहे. कुठे हर्डल आहेत का बघूयात आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. 9 वाजून 7 मिनटं झालेली आहेत आणि निफ्टी 50 कुठं, बँक निफ्टी कुठं ओपन होतोय अजून दिसलं नाही आहे. बघूया, संपल्यावर समजेल. कधी कधी 9 वाजून 7 मिनिटांनी संपल्यावर समजतं की नक्की कुठे ओपन झालेलं आहे. तर हा आपण या 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. जर हां बघा इथे ओपन झालं आहे. आता त्याच्याप्रमाणे आपल्याला विचार केला पाहिजे. हा इथे ओपन झालेला आहे, ठीक आहे, 53,380च्या जागेला, म्हणजे अगोदर हा जिथे मार्केट रेझिस्टन्स घेत होता तर तिकडे मार्केट आता ओपन झालेलं आहे. तर हा आता त्याच्याप्रमाणे आपण लेवल्स काढूयात. ही एक लेवल्स आहे, ही तर एक लेवल मिळाली. आता कधी कधी ही जी आहे, आता ही लेवल का आली, कारण की इथे बघा हा जो आहे सपोर्ट होता, तर तो ब्रेक केला, त्याच्या आता परत आलं, परत आलं, म्हणजे आणि इथेही मार्केट थांबलं होतं, तर हा पण सपोर्ट होता. तर इथं आपण एक लेवल ड्रॉ केलेली आहे. दुसरी लेवल एक ड्रॉ करण्यासाठी आपण हे एक आणि इथे हे एक ड्रॉ करूया. ठीक आहे. आता काय झालंय मार्केटने बघा, मार्केटचा जर आपण अभ्यास केला तर त्याच्याप्रमाणे आपल्याला दिसतं मार्केट वन वे गेलं, काही प्रॉफिट बुकिंग झाली, परत रिव्हर्स झालं, परत काही प्रॉफिट बुकिंग झाली, परत रिव्हर्स झालं. ठीक आहे. म्हणजे बायर्स जसं मार्केट खाली जातं बायर्स ॲक्टिवेट होतात ते, तर त्यामुळे आता हे डाऊन झालेलं आहे. म्हणजे ज्यांनी कोणी इथून बाय केलेलं असेल त्यांना थोडा बहुत लॉस दिसेल, हा ना. इथं ज्यांनी बाय केलं असेल त्यांना थोडा बहुत लॉस दिसेल. आता बघूयात आपण मार्केट नक्की काय करतं. आता जसं स्टॉप लॉस हंटिंगच्या हिशोबाने आपण बघायला जाऊ तर मार्केट इकडे ह्या लोकांना सध्या हे लोक प्रॉफिटमध्ये आहेत. ठीक आहे. इकडले ज्यांनी इथे सेल केला आहे, ठीक आहे, ते लोक प्रॉफिटमध्ये आहेत सध्या आणि खूप डिके झाला फ्रायडेला, तर त्यामुळे त्यांना छान छान असं प्रॉफिट दिसतही असेल. आणि आता गॅप डाऊनही झाला आहे, त्याच्यामुळे अजून हा जो गॅप आहे हा त्यांना गॅप प्रॉफिट दिसत असेल. ठीक आहे, हा जो गॅप आहे त्यांना प्रॉफिट मिळेल. तर आता बघूयात मार्केट इथं येऊन काय करतं, कारण की इथूनच मार्केटने रिव्हर्स केलेलं आहे. तर ह्या एरियात येऊन काय करतं बघूयात. कधी कधी मार्केट काय करतं, अगोदरच रिव्हर्स होतं, कधी ह्या एरियातून रिव्हर्स होईल. आता हा एरिया कोणता का, कारण की हा एरिया त्याच्यामुळे. ठीक आहे, तर आपण बघूयात नक्की कुठे काय होतंय. <clears throat> एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवूयात जस्ट छोटीशी. इथून मार्केट बघा ना, असं ही एक ट्रेंड लाईन. कधी मार्केट जर ह्या ट्रेंड लाईनच्या वरती जाईल म्हणजे 53,500, तुम्हाला माहिती आहे 53,500 54,000 हा एक राऊंड लेवल असतो आणि मार्केट त्या राऊंड लेवलला रिस्पेक्ट करतं. तर कधीही हा ब्रेक करेल तर मार्केट पुन्हा 53,869ला जायचे चान्सेस आहेत. पण ब्रेक करून त्याच्यावर सस्टेन राहिला, त्यालाच रिटेस्ट केला म्हणजे आपली एंट्री वरती कशी होईल, याला ब्रेक करेल, कुठे ब्रेक करेल, रिटेस्ट करेल आणि मग वरती जाण्याचा असेल तर मग आपण एक चान्स घेऊ शकतो, किंवा आता जर इथे खाली येईल तर आपण एक कॉलचा चान्स घेऊ शकतो. तर बघूया काय होतं. जस्ट मार्केट चालू झालं आणि पहिल्याच कॅन्डलमध्ये मार्केटने तो जो आहे आपण सांगितला होता रेझिस्टन्स, तो घेतला आहे. इथे आपली बघूयात सध्या मार्केट कसं आहे. कधी कधी तुम्ही इथेही बघत असाल हा जो व्हॉल्यूम आहे खूप मोठा आहे व्हॉल्यूम. जर ह्याला ब्रेक केला ह्या जो हायला ब्रेक केला इथे तर मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत, कारण की आतापर्यंत मार्केट काय बनवत होतं, लोअर लो बनवत होतं. ठीक आहे, लोअर लो लोअर लो बनवत होतं आणि हा ब्रेक केला तर मार्केट हायर हाय बनवेल. पण मार्केटनं सस्टेन राहिलं पाहिजे. मार्केट म्हणजे आपली बँक निफ्टीने सस्टेन राहिलं पाहिजे. हे पूर्ण करतो. तर सस्टेन राहिला तर, नाहीतर कधी कधी काय होतं, जातो जातो म्हणतो आणि मग मार्केट खाली येतं. तर बघूया, कधी कधी पहिल्या कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम असतोच तेवढा, एवढा त्याचा फरक नाही पडत. बघूया, हा जो आहे हा प्रिव्हियस हाय आहे आणि इथेच आहे. ब्रेक केला तर वरती जाण्याचे चान्सेस आहेत. मग आपण अशी लॉंग पोझिशन ठेवू शकतो जर ह्याच्यावरती थांबला तर. मग ही जी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनच्या आतलाच आपण स्टॉप लॉस घेऊया आणि मग मार्केट मिनिमम टार्गेट इथं, कारण की इथं 102 इथं लोकांनी स्टॉप लॉस ट्रेल केलेले असतील. ह्याच्यावरती चालला तर मिनिमम टार्गेट 103 म्हणजे ही लेवल, ह्या लेवलपर्यंत, कारण की इथूनच सेलिंग प्रेशर चांगलं चालू झालेलं आहे. ठीक आहे, बघूयात काय होतं. कधी कधी आपल्याला वेट अँड वॉच ह्याच गोष्टी कराव्या लागतात. व्हॉल्यूम चांगली आहे, या दुसऱ्या कॅन्डलमध्ये पण चांगली व्हॉल्यूम आहे, ह्या पण कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम आहे. फक्त तो तिथे सस्टेन राहायला हवा. सस्टेन राहिला तर, नाहीतर काय नाही. कधी कधी कसं आहे, शनिवार रविवार हां चाललंय चाललंय. किती आहे? 53,602, 53 चांगलं चाललेलं आहे. पण कधी कधी काय होतं, रिटेस्टची वाट बघायला पाहिजे आपल्याला. हां, कधी कधी मार्केट रिटेस्ट बघा, रिटेस्ट होत नाही. रिटेस्टची कधीही रिटेस्टची वाट बघायची. हा चालला अचानक चालला म्हणजे घुसायचं नाही आपण. कधी कधी लॉस होण्याचे खूप चान्सेस असतात. काय करतं, ही कॅन्डल आहे ना, ही कॅन्डल तुमच्या ऑप्शनच्या प्राईजला, ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल तुमच्या ऑप्शनच्या प्राईजला खूप वरती आणून सोडते आणि मग ही डायरेक्ट दुसरी कॅन्डल आहे ती खाली घेऊन येते आणि मग आपली एंट्री वरच्या प्राईजला होते आणि मग आपल्याला स्टॉप लॉसच आपल्याला ठेवता येत नाही. असं बघा, खूप लोकांनी असाच विचार केला की ह्याच्यावरती जाऊ दे आणि बघा मार्केटला खाली आणलं, असं आहे. तर सस्टेन राहू द्या, सस्टेन राहू द्या. आता ह्याला आपण एक रिटेस्ट बोलू शकतो. जर त्याच्याच वरती थांबतोय, ह्याच्याच वरती थांबतोय तर आपण एक रिटेस्ट म्हणून बोलू शकतो याला.
ह्याच्याच वरती चाललं तर आपण एक रिटेस्ट म्हणू शकतो. हां, ह्याच्यावरती चाललं तर, नाहीतर इथं खूप लोक शॉर्ट पण करतील, असं पण होऊ शकतं. म्हणजे इथं पुट पण घेऊ शकतील असं आहे. पुट घेऊन त्यांनी त्यांचा हा स्टॉपलॉस असेल, टार्गेट 53,468 आणि स्टॉपलॉस वरती असेल असं आहे. बघूयात, सध्या काहीच एंट्री नाही आहे. एक रिव्हर्स, इथून रिव्हर्स होण्याची वाट बघतोय आपण. जर इथून रिव्हर्स होईल तर आपलं मिनिमम टार्गेट इथपर्यंत येऊ शकतं 102 पॉईंट. पण मार्केट बघा बरोबर सगळ्यांचा असा विचार होता हायर हाय बनवेल आणि एंट्री घेईल, म्हणून कधी रिटेस्टची वाट बघूया. सध्या काहीच पॅटर्न झाला नाही तर आपण घ्यायची नाही. 53,538 603. आता जर जाऊन तो ब्रेक करेल तर मग चान्सेस आहेत मार्केटवरती जाण्याचे. आता जर जाऊन तो पुन्हा ब्रेक करेल तर मग मार्केटमध्ये आहेत चान्सेस. बघा किती थांबावं लागतं आपल्याला. कधी ग्रीन कॅन्डल बनली अचानक तर अरे चला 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 आपण एंट्री घेऊयात असं होत नसतं. इथं मार्केट ओपन झालं होतं, आपण इथेच लाईन ड्रॉ केली होती. डायरेक्ट वरती येऊन जे प्रॉफिटमध्ये होते त्यांचा स्टॉपलॉस हिट केला, ठीक आहे. तर आता प्रॉफिटमध्ये कोण आहेत? अजून वरचे प्रॉफिटमध्येच आहेत, ठीक आहे. इथं ओपन झालं म्हणजे हे तर अर्धे निघाले, ज्यांनी कॉल बाय केलं होतं ते तर अर्धे निघाले, तर आता वरचे प्रॉफिटमध्ये आहेत, तर वरती जायला हवं, पण तशी हिंट द्यायला हवी की मी बाबा मी वरती चाललो आहे. आपण असं मध्येच अचानक घुसू शकत नाही ना. सध्या तर असंच चाललं आहे बघा, हे हळूहळू हळू हायर हाय बनवतोय, पण हा जेव्हा ब्रेक करेल तेव्हाच आपला हे होईल की वरती जाऊ शकतो आपण, घेऊ शकतो. बघूया वरती राहतोय का सस्टेन. इथे जर राहिला स्टॉपलॉस 66 पॉईंट आणि टार्गेट पहिलं 100. 53,598 जाईल तर जोरातच जाईल.
स्ट्रगल करतोय. ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलला आपण डोजी कॅन्डल म्हणतो आणि इथे कन्फर्मेशन नसतं कोण सेलर्स की बायर्स. मग त्याच्यानंतर दुसरी जी कॅन्डल होते ती कन्फर्म होते खाली की वरती. ब्रेक केलेला आहे इकडे ज्यांनी सेलिंग केलेलं आहे. आता 102 हे टार्गेट इथपर्यंत तरी असायला हवं. आता इकडले सगळे लोकच जातील आणि जसं जसं जातील लोक बायर्स बनतील आणि मार्केट वरती जातील. बघूया काय होतं. तर हे पूर्ण टार्गेट आहे 102 जायला हवं. Let's see. आता आपला 64चा जो स्टॉप लॉस आहे तो माझ्या मते इथे आणला पाहिजे, 37ला आणला पाहिजे. जसं जसं मार्केट जातं ना वरती तसं तसं स्टॉप लॉस पण आपण हे करायचा, ट्रेल करायचा. बघूया काय होतंय. वरती जाण्याचे चान्सेस आहेत. ग्रीन कॅन्डल बनवतोय. इथेच जरा थांबलेलं आहे. वरती जायला हवा. Let's see. 53 काय एक मिनिटाची कॅन्डल एवढी का स्लो झाली? 102 पर्यंत जायला हवा. छान असा ब्रेकआउट दिलेला आहे 53711.
आणि जस्ट आपण ही एंट्री घेतली होती. ठीक आहे, बघूया, मला जस्ट मी दाखवतो एंट्री. ही आपण एक एंट्री घेतली होती, इथे काहीतरी 2571च्या इथे एंट्री झाली होती आणि 620 619 खूप वरचा कॉल घेतला होता, कारण की इन the मनीसाठी तेवढे पैसे नाही आहेत. तर एक स्टॉप इथे एक स्टॉप लॉस लावला होता, इथे एक लावला होता. तुम्ही बघत असाल की 2296चं आपलं प्रॉफिट झालेलं आहे फक्त 60 क्वांटिटीवर. 2700 वगैरे दिसत होता तो बघा एक्झिट होईपर्यंत. कारण की कसं आहे आता बघा, हा जो ऑप्शनचा चार्ट आहे, ऑप्शनचा चार्ट तुम्हाला दिसतोय का? मी बघतो एक मिनटं. हां, हा जो ऑप्शनचा चार्ट आहे बघा, इथेही जर तुम्ही विचार कराल, हे इथे तुम्ही विचार कराल, इथे ही जी लोकं आहेत, मी सॉरी, ही जी लोकं आहेत, ठीक आहे, ही लोकं एक ही इथं सेलर्स आले असतील, त्याच्यामुळे दुसरं इथं सेलर्स असतील, तिसरं इथं सेलर्स असतील, तर त्यांचे स्टॉपलॉस हिट करायला मार्केटला वरती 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 असं जायला हवं. तर 617पर्यंत मार्केट गेलं. आपली 572 काहीतरी बाईंग होती. मार्केट मला म्हणायचं की खूप जास्त काय म्हणतो आपण त्याला, मार्केटचे प्राइजेस खूप हाय आहेत, म्हणून माझा 572 I think 613पर्यंत झाला. मी जर स्टॉपलॉस ट्रेल केला असता इथं 590 परत 595, तर मला हार्डली हे पॉईंट मिळाले असते, पण मी 608ला एक्झिट केला. बघूया आपण आपलं एक्झिट कुठं झाला, इथे एंट्री दिसते का बघूया आपण, इन्फो. हां, तर मी एंट्री घेतली होती 572ला, 34,000 टाकले होते आणि 611ला मी विकले, 32,372 आणि 36,675 एवढं. ठीक आहे, तर असं असतं, सकाळीच आपण जो ट्रेड विचार करतो त्याच्याप्रमाणे मार्केट कधी कधी होतं. बघा, आपण विचार केला की इथपर्यंत जायला पाहिजे, पण इथपर्यंत जायला पाहिजे होता 102पर्यंत, असं म्हणून मार्केट आपण स्टॉपलॉस ट्रेल करायचं, कधी कधी स्टॉपलॉस ट्रेल करायचं, किंवा आपल्याला जर एक डिसेंट अमाऊंट मिळते ना, सरळ एक्झिट व्हायचं. आता हा इथेही गेला असता, पण मला जस्ट म्हणायचं की खूप लोकांना कधी कधी मार्केट काय करतं, आता सगळ्यांनी ब्रेक केला तर हे खूप लोक वाट बघतात की हे ब्रेक करावं, हे ब्रेक केल्यानंतर लोक एंट्री घेतात. ठीक आहे, मी जसं म्हणालो होतं की हे ब्रेक व्हायची वाट बघावी, पण नंतर मी तुम्हाला सांगितलं की इथून ही जी कॅन्डल आहे, ही कॅन्डल डोजी कॅन्डल आहे, त्यानंतर जे आहे मार्केट बघा हायर हाय हायर हाय बनवत होतं, तर मी इथेच एंट्री घेतली होती.
मी अगोदरच एंट्री घेतली होती आणि इथपर्यंत छान प्रॉफिट दिसायला लागलं. ठीक आहे, आताही जर तुम्ही ह्याच्यावरती मार्केट जाईल तर एंट्री घेऊ शकता. ठीक आहे, कधी कधी काय होतं, तुम्हाला लॉजिक कधी कधी पटणार नाही, पण आपण जसं अगोदरच्या बॅक टेस्ट करतो तर बॅक टेस्टमध्ये मार्केटने कसा बिहेवियर केला आहे तो तसा विचार येतो. कारण की बघा ना, मार्केट गॅप डाऊन झालं, आता ही लोकं आहेत, ही लोकं प्रॉफिटमध्ये आहेत, तर त्यांचं प्रॉफिट कमी करायला मार्केटला जावं लागेल. आता इथं खूप लोकांनी पुट घेतला असेल, ह्या कॅन्डलमध्ये खूप लोकांनी पुट घेतला असेल, तर कदाचित मार्केट परत ग्रीन कॅन्डल बनवून वरती वरती जाऊ शकतं. ठीक आहे, तर बघा ना, एवढ्यातच किती मार्केट खाली आलं आपण, एवढ्यातच किती मार्केट खाली आलं, 558. मग आपला स्टॉपलॉस पण तिथे हिट झाला असता सरळ सरळ, कारण की आपण खूप वरच्या लेवलला एंट्री घेतली होती. आता तुम्हाला मी जस्ट एक सांगतो, कुठं आहे, हां बघा, आता इथं खूप लोकांनी पुट घेतला असेल, बरोबर आहे. आता जर आपल्याला एंट्री घ्यायची तर ह्या इथे एंट्री आपण घेऊ शकतो आणि स्टॉपलॉस आपला इथे 57 पॉईंट लावू शकतो, कारण की खूप लोकांनी इथे पुट घेतला असेल, मार्केट खाली जाईल, कारण की एवढी पिन पॉईंट बनवली आणि मग त्यांचं स्टॉपलॉस हिट करायला मार्केट खूप जोरात जातं. इथे एंट्री घेतली, स्टॉपलॉस इथे लावला, पुन्हा 92 पॉईंट टार्गेट होऊ शकतं. कारण की एक बॅक टेस्ट काय म्हणतं, एक बॅक टेस्ट असं म्हणतं की जर मार्केट हायर हाय बनवलं, हायर हाय बनवला, ब्रेक केला, खूप लोकं काय करतात, पुट घेतात आणि त्यांचे स्टॉपलॉस हिट करायला मार्केटवरती जातं आणि मग इथे एक एंट्री घेऊन जस्ट ज्या कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला आहे त्या कॅन्डलचा स्टॉपलॉस लावला तरी आपण प्रॉफिटमध्ये असतो. ठीक आहे, आणि मला तुम्हाला सांगायचं की आज सोमवार आहे, तर खूप लोक मध्येच एंट्री घेणं किंवा शनिवार किंवा शुक्रवारी लॉस झालेला असतो, तो लॉस कव्हर करायचा असतो सोमवारी, अशा पद्धतीने विचार करत असतात. तर त्यामुळे तो मग त्याच्यामुळे मार्केट अशा सगळ्या रँडम मुवमेंट देतं, इथून जातं, परत जातं, परत खाली आलं, परत. ॲक्च्युली ही जी स्टेप आहे, सपोर्ट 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 घेणं, ब्रेकआउट देणं आणि मार्केट इथून वरती जाणं, ही स्टेप होते. तुम्ही जर बघितलं असाल तर आपण जस्ट एक तुम्हाला दाखवतो की असं कसं होतं. कुठेही आपण बघूया, सपोर्ट सपोर्ट घेतं मार्केट, ब्रेकआउट देतं आणि पुन्हा पुन्हा त्याच्यामध्येच एंट्री घेऊन आपण घेऊ शकतो. आता इथे बघा, इथे मार्केटने सेम सेम सिच्युएशन आहे बघा इथे, म्हणून बॅक टेस्ट करा. ठीक आहे, सपोर्ट घेतला, सपोर्ट घेतला, हायर हाय बनवला, ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट देऊन जर पुन्हा एंट्री घेतली आपण, ठीक आहे, ब्रेकआउट देऊन पुन्हा एंट्री घेतली आणि आपला स्टॉप लॉस कुठे ठेवला, इथे ठेवला 34 पण बघा ना, मार्केटने खूप पॉईंट दिले, ते होत असतं. तर असं नाही की सारखंच व्हायला पाहिजे, हे होत असतं. बघा आता इथे कुठेही तुम्ही बघा, समजा तुम्ही कुठेही अशी एक ट्रेंड लाईन लावली, ठीक आहे, ठीक आहे, इथे मार्केट इथे आलं, ठीक आहे. समजा तुम्ही एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली, मार्केट इथे आलं, तुम्ही इथे एंट्री घेतली, ओके, आणि तुमचा स्टॉप लॉस कुठे लावला, 40 30 40 पॉईंट लावला, तर हे तुम्हाला मिळाले इथपर्यंत 162 पॉईंट मिळाले आणि एकाच कॅन्डलमध्ये तुमचं काम झालं. असं होत असतं. बघूयात मार्केट आता सरळ दिसतं की मार्केटने हेड अँड शोल्डर बनवलेलं आहे. हे सगळं आपण रिमूव्ह करूया आणि पुन्हा हे करूया. आता मार्केटने हेड अँड शोल्डर बनवलेलं आहे, तर हा तुम्हाला समज असेल शोल्डर हेड. तर आता एंट्री कुठे होणार? आता एंट्री इथे आहे. एंट्री कशी होऊ शकते पुटसाठी? मार्केट खाली यायला पाहिजे, रिटेस्ट घ्यायला पाहिजे, मग खाली यायला पाहिजे, तोपर्यंत एंट्री नाही होऊ शकत, ठीक आहे, पुटसाठी. ओके, चला आजचं आपलं काम संपलेलं आहे. एक 2000 रुपये आलेत, ठीक आहे. तुम्ही बघू शकाल इथे 2296 ऑलमोस्ट. आपण पुन्हा बघूया पॉईंट किती मिळाले. 572 611, 572 वजा 611 एवढे पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत. चला तर अशाच लॉजिकसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.